उर्मिला स्वयंपाकघरात आपलं सर्वांचं स्वागत आहे. नाकेश्वर, दालचिनी आणि लवंग हे टाकून मिक्सरमध्ये न भाजता न तेलात टाकता मी असं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे आणि मसाला हे सर्व वाटून घेतलेलं आहे असं मी तेलामध्ये भाजून ते सगळं. आणि एकोणीस आयटम सगळे मसाल्याचे होते हे मी घेतलेले आणि खूप सेंट आणि स्वादिष्ट एकदम मसाला बनतो हे असा. मी दरवर्षी हेच मसाला बनवते असा आणि वर्षातून दोनदा तीनदा तरी बनवते असा मसाला मी. असा बनवून मी हे डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे, भरणीमध्ये भरून ठेवलेला. आणखीन लई दिवस चांगला सेंट येतो त्या मसाल्याचा, पण मी ताबडतोब तुम्हाला डब्यामध्ये भरून दाखवायले अशी मी. आणि बारीक असा दळलेला आहे, चांगला बारीक दळून घ्यायचा मसाला. मसाल्यासाठी मी काय काय घेतले ते दाखवते. धने घेतलेले आहेत अर्धा किलो, फूल शंभर ग्राम, तेजपत्ता शंभर ग्राम असं घेतलेलं आहे. आणि कलमी बिलकुल तेलामध्ये भाजायची नाही, वेगळी ठेवलेली आहे मी. जिरं मोहरी घेतलेली आहे आणि हे सुंठ घेतलेली आहे पन्नास ग्राम आणि दोन हळदीचे खोंब असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. पाव किलोच्या वरी खोबरं घेतलेले आहे तुकडे करून. मग हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एवढी वाटी भरून, खसखस घेतलेली आहे मी एवढी शंभर ग्राम आणि हे करंट फूल घेतलेलं आहे, मेथी घेतलेली आहे दोन चमचा आणि हे जावित्री फूल, लव लवंग, मिरे असे थोडे थोडे घेतलेले आहेत वाटीमध्ये. आणि हे इलायची पण घेतलेली आहे एवढी आणि शहाजिरा घेतलेला आहे दोन तोळे घेतलेला आहे शहाजिरा आणि हे पन्नास ग्राम तीळ घेतलेले आहेत. असा मसाला घेतलेला आहे सगळा. हे मसाला खूप से स्वादिष्ट असतो. हे मसाला मी दरवर्षी बनवते. आणि हे अगोदर खसखस टाकून बगर तेलाची भाजायचे पाच आयटम आहेत. ब तर बगर तेलाची मी खसखस अगोदर भाजून घेतलेली आहे आणि दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यात अगोदर आपल्याला इलायची टाकायची, जाडसर असत्या म्हणून अगोदर भाजून घ्यायची इलायची. तेल गरम व्हायले ते तिकडे खसखस चांगली भाज भाजून घ्यायची. आणि आता मग हे लवंग आणि कलमी बगर तेलाचीच ठेवायची, आपल्याला कच्चीच दळून घ्यायची आहे, सेंट येणार नाही मसाल्यामध्ये भाजल्यावर त्याचा मग. तर आता हे असं भाजल्यावर मग तीळ टाकून घ्यायले मी हे वाटीतले सगळे भरून, वाटी भरून तीळ होते. आता मोहऱ्या पण घेतल्या आता आणि जिरे पण घेतले तर आणि ह्याच्यामध्ये शहा शहाजिरा पण टाकायचा आहे, थोड्या वेळाने टाकणार आहे भाजल्यावर, का तर शहाजिरा बारीक असते म्हणून थोड्या वेळाने टाकायचा. आता हे मी इलायची टाकून घेतलेली आहे तेल गरम झाल्यावर, मोठी इलायची आणि लहान इलायची पण दोन्ही पण टाकून एवढी घेतलेली आहे. आणि हे शहाजिरा हे थोडं भाजल्यावर शहाजिरा पण टाकला आहे. दोन कड्या ठेवलेले आहेत, पटकन दाखवायचं पण आहे हे करून आपणाला, तर मी असं करून दाखवायले तुम्हाला पटपट हे. तर असं करून घेतलेलं आहे हे सगळं. आणि इलायची गरम थोडी झाली की सोनेरी कलरपर्यंत आपल्याला हे करंट फूल टाकून घ्यायचं आहे. पुन्हा मिरे लवंगाट पण टाकून घ्यायच्यात मधामध्ये, हे पण भाजून घ्यायले मी हे कढईमध्ये. हे पाच आयटम बगर तेलाचे भाजून घ्यायले. आता हे मेथी पण टाकून घ्यायले लगेच तेलामध्ये, त्याच्यामध्ये एकेकाने सगळं टाकून घ्यायचं, जे जे जड असतात ना ते अगोदर टाकायचे. आता हळदीचे खोंब हे दोन होते ते पण भाजून घ्यायले मधामध्ये मी.
आता असे पुन्हा पद्धतशीर भाजल्या पण जातील एकेकाने टाकल्याने हे सगळे मसाले. तर असं हे भाजून घ्यायचं आहे. आता आणखीन राहिलेले टाकून घ्यायचे, हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची. हरभऱ्याची डाळ पण भाजायला थोडं अवघडच असते, त्याच्यामुळं हरभऱ्याची डाळ पण भाजून घ्यायची. पुन्हा जे हलके हलके असते ते पुन्हा टाकायचे मग भाजायला. तर हे असे भाजून घेतलेलं आहे मी हे सगळं. हे पाच आयटम शहाजिऱ्यासहित खरपूस चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता हे सुंठ टाकायले मधामध्ये मी तेलामध्ये भाजलेले, फक्त फुलपात्रभर तेलामध्ये आणि जावित्री फूल पण टाकले, फक्त फुलपात्रभर तेलामध्येच हे सगळं भाजून घेतलेलं आहे मी. आणि हे भाजले आता हे सगळं बगर तेलाचा आपला मसाला. आणि हे असं प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचा आणि पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आता हे असं हे पाच आयटम होते याच्यामध्ये, जिरं, मोहरी, खसखस ते. आता हे खोबरं पण खिसून घेतलेलं होतं हे आता असं मी मग आता हे तेल फक्त फुलपात्र भर तेलामध्ये सगळा मसाला झालेला आहे. आणि हे सगळं टाकून आता हे पण सुंठ ते सगळं टाकून मसाला भाजून घेतलेला आहे मी जेवढा दाखवला तेवढा. आणि हे धने आहेत अर्धा किलो, अर्धा किलो धन्याला हे सगळा मसाला परफेक्ट होता. तर धने हे असे चांगले भाजून घेतलेले आहेत मी बगर तेलाच्या अगोदर. आणि पुन्हा मग तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत आपल्याला चांगले. खोबरं पण भाजून घ्यायले मी थोडंसं तेल टाकून चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे खोबरं असं मी चांगलं. पुन्हा तेजपत्ता आणि मसाला फूल पण भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर धने तर भाजायलेतच आता. आता मी हे तेजपत्ता तुम्हाला शंभर ग्राम आहे हे भाजून दाखवते मी. आणि मसा तेजपत्ता आपल्याला भाजायला खूप अवघड होतो. आता हे धने भाजायले मी असे खरपूस चांगले बगर तेलाचे आणि मग पुन्हा तेल टाकणार आहे मी. आता हे तेजपत्ता भाजताना तेल टाकलेलं आहे मी आणि असं तेल टाकून भाजून घ्यायले तर हे थोडं अवघड होते, तर दोन चमच्यानी भाजलेले आहे मी तेजपत्ता. तेजपत्ता भाजल्याच्या नंतर आपल्याला धने पण भाजून घ्यायचे चांगले ह्याच्यामध्ये. आता ह्याच तेलामध्ये तर आणखीन थोडं तेल टाकून धने भाजून घ्यायले चांगले. अगोदर बगर तेलाचे भाजले आणि पुन्हा तेल टाकून चांगले भाजलेले आहेत मी. कमी तेलाचा मसाला असा पद्धतशीर होतो हे असा आणि जास्त दिवस पण टिकते. आपल्याला टिकायसाठी मीठ पण टाकू शकतो आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार. आता हे बगर मिरच्याचा ते असा मसाला आहे हे एकोणीस मसाल्याचे प आहे त्याच्यामध्ये. आणि हे आणखीन तेल टाकून मी आता ह्याच्यामध्ये फूल भाजून घेणार आहे. मसाला फूल शंभर ग्राम होतं हे सगळं दोन कढयात भाजून घेतले, वेगळं वेगळं चांगलं भाजल्या जाईल म्हणून. पलीकडच्या कढईमध्ये पण भाजून घेतले आणि ते पण ह्याच्यात ॲड करून पुन्हा आणखीन मी चांगलं भाजलेलं आहे मसाला फूल सगळं. आणि खूप सेंट मसाल्याचा छान येते हे सगळा परफेक्ट एवढा मसाला पूर्ण होते ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे सगळं माप ते अर्धा किलो धन्याला आणि शंभर ग्राम फुलाला, हे दोन याच्यामध्ये एवढा मसाला पूर्ण होतं. आता ह्याच्यामध्ये असं मी हे करून घेतलेलं आहे.
आता हे हरभऱ्याची डाळ, सुंठ आणि करंटफूल, हळदीची खोंब, इलायची ते सगळं टाकून दळलेलं होतं त्या प्लेटमध्ये आहे ते. आणि तेजपत्ता पण चांगला भाजून घेतला आहे. आणि हे मेन लवंग आणि दालचिनी कच्ची ठेवलेली आहे, पुन्हा आणि एकदा सांगते. आणि एवढ्या फुलपात्रामध्ये सगळा मसाला जा. मसाल्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.